नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 18 जानेवारी 2025. तर राज्यामध्ये पुढील कालावधीमध्ये म्हणजेच आज 18 जानेवारीपासून तर 30 जानेवारीपर्यंत वातावरण कसे राहणार आहे, तर कोणत्या भागामध्ये वातावरण बदलण्याची शक्यता आहे किंवा कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, आपण या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. तर एकंदरच जर पाहिलं तर आज पुढील 4 दिवसामध्ये म्हणजेच 18, 19, 20, 21 आणि 22 या चारही दिवसामध्ये राज्यामध्ये कुठलाही मोठा बदल होण्याची शक्यता नाही आहे. त्यामध्ये पुणे विभाग असेल, पुणे विभागामध्येही मोठा बदल नाही, काही नाही याच्यामध्ये नाही. आणि तापमान आणि तापमानामध्येही सरासरी इतकंच राहण्याची शक्यता. तसेच मराठवाड्यामध्येही मोठा बदल होण्याची शक्यता नाही कुठलाही, म्हणजे त्याच्यामध्ये तापमानही थंडी जास्त अधिक नाही आणि थंडी कमी नाही, अशा प्रकारे राहणार आहे वातावरण. तसेच नागपूर विभागामध्ये देखील वातावरणामध्ये मोठा बदल नाही, त्यामध्ये तापमान अधिक किंवा कमी राहण्याची पण शक्यता नाही आणि ढगाळ वातावरण पण नाही. त्याच्यामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा देखील तेच वातावरण राहण्याची शक्यता आहे, कुठेही त्याच्यामध्ये बदल नाही आणि ढगाळ वातावरण किंवा पावसाची पण शक्यता नाही. तसेच नाशिक विभागामध्ये देखील अधिक थंडी किंवा कमी म्हणजे अधिक थंडी म्हणजे कमी तापमान किंवा अधिक तापमान हे सुद्धा राहणार नाही, सरासरी तेच राहणार आहे आणि ढगाळ वातावरण किंवा पावसाचा देखील शक्यता नाही 22 तारखेपर्यंत. मग 22 तारखेच्या नंतर वातावरण बदलणार अशा शक्यता आहे का? तर 22 तारखेच्या नंतरही काही वातावरणामध्ये म्हणजेच आपण 22 तारखेच्या नंतर 23-24 तारखेला आपण सांगणार, 23 आणि 24 तारखेला, 23-24 तारखेला एक WD सक्रिय होत आहे जम्मू काश्मीर इकडे. तर WD मुळे काय होणार, WD सक्रिय जरी होत असला तरी याचा परिणाम WDचा परिणाम हा धुळे, नंदुरबार ह्या भागामध्ये होणार नाही. त्याच्यामध्ये काही अंश फक्त अंशतः ढगाळ वातावरण हे ट्रफ रेखा निर्माण होऊ शकते, पण ती धुरकट आभाळाची होऊ शकते, पण तिथे सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. ठाणे, अहिल्यानगर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही 24-25 तारखेला. तर छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा अंदाज नाही, फक्त वातावरण जे आहे, तापमान जे आहे, तापमान सरासरी इतकंच राहणार आहे आणि मोठा बदल होण्याची शक्यता नाही. एकंदरच पाहिलं तर 24-25 तारखेपर्यंत सुद्धा देखील मराठवाड्यामध्ये पूर्णतः. तसेच अमरावती विभागामध्ये, तर अमरावती विभागामध्ये देखील मग जास्त बदल होण्याची शक्यता नाही. अमरावती विभागामधील जर पाहिलं तर आपण मध्य प्रदेशच्या जो उत्तरेकडचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता आहे, पण आपल्या राज्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या भागामध्ये मात्र फक्त थोडं अंशतः ढगाळ वातावरण, खार आल्यासारखं ढगाळ वातावरण 25 तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पण इथे सुद्धा पावसाची शक्यता नाही. तसेच नागपूर विभागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही आहे. ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण म्हणजे खार आल्यासारखं ढगाळ वातावरण ही 24-25 तारखेला होण्याची शक्यता आहे, पण त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. तसेच पुणे विभागामध्ये वातावरण चांगलं राहणार आहे, त्यामध्ये पावसाची शक्यता नाही. एकंदर पाहिजे आपण तर 25 तारखेपर्यंतचा अंदाज पाहिला. आता 27, 25, 26 ते 30 तारखेपर्यंतचा अंदाज, तर 26 ते 30 तारखेपर्यंत म्हणजे वातावरण जे कसं राहणार आहे, तर 26 ते 30 तारखेपर्यंत वातावरण पुणे विभागामध्ये कुठलाही याच्यामध्ये जास्त म्हणजे बदल नाही, त्यामध्ये वातावरणामध्ये किंवा पावसाची शक्यता नाही. कोकण किनारपट्टी आणि त्यामध्ये सुद्धा देखील पावसाचा अंदाज नाही आहे 26 ते 30 जानेवारी या दरम्यान. तर मराठवाड्यामध्ये 26 जानेवारी ते 30 जानेवारी दरम्यान वातावरण जे आहे तेच राहणार आहे. त्यामध्ये कुठल्याही मोठ्या वातावरणामध्ये बदल नाही आणि पावसाची देखील शक्यता नाही आहे त्याच्यामध्ये 26 ते 30 जानेवारी दरम्यान मराठवाड्यामध्ये. आणि 26 ते 30 जानेवारी दरम्यान थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण 26 तारखेला अमरावती, अकोला, बुलढाणा या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये येऊ शकतं. जालन्यापर्यंत काही क्वचित भागामध्ये येऊ शकतं, पण त्या ढगाळ वातावरणातून देखील पावसाची शक्यता नाही. जर बदल झाला तर पुन्हा मी तुम्हाला अंदाज देईल. सध्या तरी अजून मला पावसाची शक्यता अजून माझ्या अंदाजामध्ये नाही, पण बदल झाला तर तुम्हाला मी अंदाज देणार आहे त्यामध्ये, कारण आवाधी खूप मोठा आहे त्याच्यामध्ये. हे सांगण्यासाठी अजून पुढील 10-12 दिवस अवधी याच्यामध्ये, त्याच्यामुळे बदल होऊ शकतो काही प्रमाणामध्ये. आणि तसेच धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये 26 तारखेला अजून ढगाळ वातावरण येण्याची शक्यता 26-27 तारखेला, पण तिथेही सुद्धा पावसाची शक्यता सध्या तरी मी अजून सांगू शकत नाही पावसाची शक्यता आहे म्हणून. आणि पण सध्या तरी माझ्या अंदाजामध्ये सध्या पावसाची शक्यता नाही 26-27 तारखेला, पण ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण होण्याची शक्यता म्हणजे खार आल्यासारखं. पण जर बदल जर झाला तर मी तुम्हाला कळविण्याच्या 2 ते 3 दिवसामध्ये पावसाची शक्यता जर असेल तर. तर नागपूर विभागामध्ये देखील 26, 27, 28 तारखेला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता थोडं म्हणजे खार आल्यासारखं ढगाळ वातावरण, जे आताचं वातावरण आहे त्याच्यापेक्षा थोडा बदल होण्याची शक्यता आहे उगाच काहीतरी, पण असं काही जास्त पावसाची शक्यता नाही त्याच्यामध्ये 26-27 तारखेच्या अंदाजामध्ये जानेवारीच्या ते 30 तारखेपर्यंत देखील पावसाची शक्यता. एकूण जर पाहिलं तर राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत क्वचितच एखादा भाग सोडला पेंडवणी पावसापेक्षा जर अधिक पावसाची शक्यता नाही हे मी आता सध्या सांगू शकतो. पण नंतर वातावरणामध्ये जर काही बदल जर झाले तर तुम्हाला मी अंदाज देणारच आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपले अंदाज हे पाहावे, ऐकावे आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करावे.